हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण दुधामध्ये गुळाचा चहा करणार आहोत. मी आज तुमच्यासमोर कॅमेरा लावलेला आहे आणि मी आज तुमच्यासमोरच गुळाचा चहा करत आहे. आता मी गॅस चालू करते आणि इकडं दुधाचं पातेलं आहे आणि इकडं रिकामं चहाचं भांडं आहे. हे पहा, आता मी गरम दूध चहा चहासाठी दुसऱ्या भांड्यामध्ये मी ओतून घेते. दूध गरम आहे, हाताला चटके बसत आहेत, तरीसुद्धा मी सावकाशपणे स्वयंपाक करत असते. तुम्ही पण सावकाश करायचा, गडबड करायची नाही. हे मी दुसऱ्या भांड्यामध्ये दूध चहासाठी ओतून घेतलं ओतून घेतलं. आता मी तुम्हाला दाखवते लागणारं साहित्य. तुळशीचं पान, सुंठ आणि गूळ. आज मी तुळस आणि गुळाचा चहा तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. हे तुळस मी चहा दुधामध्ये टाकत आहे, सुंठसुद्धा मी दुधामध्ये टाकली. हा आहे आता गूळ. गूळ मी बारीक किसून घेणार आहे. आता मी गूळ चहा पावडर चहामध्ये घातली, चहा पावडर मी चहामध्ये घातली. आता मी तुम्हाला दाखवते, खाली माझ्याकडं दुसरं काही नाही, माझ्याकडं दोन कप आणि चहाची गाळणी आहे आणि गूळ आहे तो गॅसवरती मी तुम्हाला पाहण्यासाठी ठेवला आहे. हे पहा, मी गूळ ठेवला आहे. हे बघा, गॅस चालू आहे आणि चहा दुधामधला चहा छान पद्धतीने असा उकळत आहे, त्याला मस्त कलर येत आहे, तुळशीचा सुगंध सुटला आहे. हे बघा, ही गूळ गूळ किसण्यासाठी मी छोटीशी किसणी घेतली. आता मी तुम्हाला गूळ किसून दाखवते. मी गूळ किसत सांगते, गूळ किसत किसत मी माझ्या बहिणींना सांगते. माझ्या बहिणींचा मला फोन आला होता पुण्याहून आणि साताराहून माईंच्या बहिणीचा फोन आला होता मला की दीदी आमचा चहा फुटतोच, मला पण चहा खूप आवडतो पण मला जमतच नाही, आम्ही कसा करायचा चहा. तर मी आज सकाळी बोलले मोसमीला की मी तुझ्यासमोरच गॅसवरती चहा करून दाखवते. रश्मीचा पण फोन आला, ती पण बोलली मला की मी तुझ्यासमोरच गॅसवरती च मला खूप आवडतो दीदी चहा आणि मला जमतच नाही, मी तुझ्या घरी आल्यानंतरच घेते. मी म्हणलं बरं ठीक आहे, पण मी आज तुमच्यासाठी रेसिपी करते म्हणून मी आज त्यांच्यासमोरच कॅमेऱ्यासमोरच मी आज फोन लावला आणि तुमच्यासमोरच मी रेसिपी करत आहे. माझ्या भाऊजयांचासुद्धा मला फोन आला की ताई आम्हाला चहा जमत नाही, मी करून पाहते, असं त्या पण बोलत होत्या. मग एका भाऊजाईला जमलं, मग दुसरी भाऊजाईला आणखीन त्या ट्राय करणार आहेत, त्यांनी केलं नाही आणखीन ट्राय. हे बघा, गूळ मी किसून घेतला.
माझी आत्या, माझ्या सर्व बहिणींनो, सर्व बहिणींनो बघा मी चहा कसा करत आहे, तुम्ही पण करू करू शकता तसा चहा.
माझी आत्यासुद्धा बोलली की.
छान उकळत आहे पहा. <laughs> माझं गूळ की गूळ बारीक करून घेईपर्यंत माझं दूध थोडंसं आटलं. आता मी त्यामध्ये आणखीन थोडंसं दूध ॲड करत आहे. आत्या, मी तुमच्यासमोरच पहा दुधामध्ये गूळ आणि चहा पावडर सर्व साहित्य टाकून मी गूळ मिक्स तुळशी चहा करत आहे. हे पहा, मी आता तुमच्यासमोरच मी यामध्ये गूळ टाकणार आहे. चहा छान उकळत आहे. गॅस मी बारीक केला आहे. आता मी दूध कसं गॅस फास्ट असल्यामुळे ना दूध आटून आटून कमी होत आहे. हे बघा, गॅस खाली चालूच आहे. छानपैकी असा चहाचा सुगंध दरवळत आहे. तुळशी सुंठ असा चहाचा सुगंध येतो आहे. गूळ ॲड केला मी आता तुमच्यासमोरच. हे पहा, मी मुद्दामूनच हाताच्या बोटाने काढलं, कारण चमचा घेतला नाही, कारण मी ही रेसिपी तुमच्यासमोरच करते तुम्हाला जमण्यासाठी. हे बघा, चहा छान उकळत आहे. गूळ गूळ ॲड केल्यानंतर सुद्धा चहा फुटलेला नाही माझा. गॅससुद्धा चालू आहे. छानपणे चहा उकळत आहे, त्याला मस्त कलर येत आहे. सुगंध अगदी माझ्या घरभर सुगंध दरवळत आहे. आता मी चहा घेऊनच माझी भोलेनाथांची पूजा करणार आहे. हे बघा, किती छान मस्त चहा झाला आहे माझा. असा तुम्ही सुद्धा करू शकता. करा, शांतपणे करा, गडबड करू नका. दूध दूध टाकायच्या वेळेस गॅस फा दूध टाकल्यानंतर गॅस फास्ट करू नका. जरा दूध छान उकळू द्या, चहाला छान कलर येऊ द्या. हे पहा, चहा तयार झाला. मी गॅस बंद केला. आता मी तुमच्यासमोर कपामध्ये चहा गाळून घेत आहे. आम्ही चहा पिणारे तिघंजण आहेत. मी कप दोन घेतलेत, मी आणखीन एक कप घेते. मी पातेलं चहाचं तुमच्यासमोरच ठेवलं आहे. चहासुद्धा मी तुमच्यासमोरच गाळून घेतला. आता मी आणखीन एक कप घेते. हा मी तीन कप चहा तुमच्यासमोर केला आहे.
झाला आपला गुळाचा चहा तयार झाला. सोप्पा आहे अगदी, फक्त शांत रिलॅक्स करायचं, गडबड करायची नाही अजिबात. गडबडीमध्ये बिघडून जातं, सांडतं, आपल्याला पोळतं. म्हणून आपण नेहमी स्वयंपाक करताना सावकाश करायचा. चिमटा आणि नॅपकिन आपल्या जवळ ठेवायची. हा चहा तयार झाला, आपला गुळाचा चहा तयार झाला. आता मी हा चहा घेऊन भोलेनाथांची पूजा करते. आता मी प्रसादासाठी भोलेनाथांना आज साबूची खिचडी करणार आहे. तो साबूची खिचडीचा जो प्र रेसिपी आहे मी ह्या वे ह्या आपल्या चॅनलवरती मी अपलोड करणार आहे. आणि माझ्या दुसऱ्या चॅनलवरती भोलेनाथांची जी शंभर डेज पूजा आहे त्यासाठी मी नैवेद्य म्हणून ती समर्पित पण करणार आहे, अभिषेक करणार आहे. त्या चॅनलवरचे सुद्धा व्हिडिओ आपण पाहू शकतात. चहा आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा मी उद्या दुसरी रेसिपी घेऊन येते. तुमची अपर्णा.